बाळासाहेबांनी रात्रीत डाव फिरवला आणि देवरा शिवसेनेचा तो किस्सा. महाराष्ट्राचं राजकारण 2019मध्ये पूर्णच बदलून गेलं. जे सगळ्यांना अशक्य वाटत होतं ते घडलं. शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आले, पण हे काँग्रेस शिवसेनेतील सख्य पहिल्यांदाच झालं नाही. यापूर्वी अनेकदा असं घडलंय, ज्यावेळी शिवसेनेनं काँग्रेसला मदत केली. इतकंच काय, तर एकदा बाळासाहेब ठाकरे मदत केल्यानं मुरली देवरा मुंबईचे महापौर झाले. बाळासाहेबांनी रात्रीतून डाव फिरवल्यानं हे घडलं होतं आणि त्यामुळे हेमचंद्र गुप्ते हे शिवसेना सोडून गेले. मुंबई महापालिका महापौर पदाची निवडणूक जाहीर झाली. 1977च्या या निवडणुकीबद्दलचा एक किस्सा ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर यांनी त्यांच्या जय महाराष्ट्र या पुस्तकात सांगितलेला आहे. तो असा: मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक 1977मध्ये जाहीर झाली. तेव्हा धोरण ठरवण्यासाठी आलेल्या शिवसेना नेत्यांच्या बैठकीत सर्वच नेत्यांचं मत विरोधी पक्ष उमेदवार आणि समाजवादी नेते सोहनसिंग कोहली यांना पाठिंबा द्यावा असंच होतं. याच बैठकीस उपस्थित असलेल्या काही नेत्यांच्या स्मृतीनुसार केवळ ठाकरे यांनी एकट्याने काँग्रेस उमेदवार मुरली देवरा यांच्या नावाचा आग्रह धरला. सेना प्रमुखांच्या भूमिकेविरोधात त्या रात्री अन्य सर्व नेते एकत्र आल्याचं बघून ठाकरे यांनी निर्णय घेण्याचा सर्वाधिकार डॉक्टर हेमचंद्र गुप्ते यांच्याकडे सुपूर्द केले.